ससून सर्वोपचार रुग्णालयामध्ये असणाऱ्या नवीन इमारतीमध्ये लिफ्टमध्ये कर्मचारी अडकला. अर्धा तास आरडाओरडा करूनही सुपरवायझर येत नसल्याची महिला कर्मचारी यांची तक्रार. खुर्चीवर बसून राहतात पण मदतीला धावत नाहीत. कर्मचारी महिलेचा उद्विग्न हंबरडा.
बोला, जमादाराची तक्रार करा.
उठत सुद्धा नाही लिफ्टमध्ये अटकल्यावरती.
ते बसतात गप्पा मारत इथं, असं तुमचं म्हणणं आहे.
जर ऍक्शन जर घेत नाही म्हटल्यावरती काय करणार आहे? कंप्लेंट वरपर्यंत न्यायची मला यांची. नेहमीच झालेलं आहे त्यांचं.
काय करतात का इथं हे मग?
त्यांना दुसरं काय करतात? अर्धा तास झालं वरडतोय आम्ही, वाजवतोय तरी ह्यांना लक्षात येत नाही का? हे आमचे सुपरवायझर लोक सुद्धा लक्ष देत नाही. कोण अटकलंय, कोण काय झालंय तिकडं.
अहो, नेहमी तर लिफ्टचा नेहमीचा प्रॉब्लेम आहे का?
नेहमीच झालेलं आहे तो, लक्षात देत नाही कुणीच तिकडं.
का हो, काय अडचण आहे?
देत नाही.
काय अडचण आहे यांची?
कुणाची?
यांची तुम्ही लक्ष देत नाही, ते अर्धा तास लिफ्टमध्ये आहेत असं म्हणणं आहे त्यांचं.
आमचे जे आहे लिफ्टमॅन, ते लिफ्टमॅन तिथं बसती, इथं पण बसती, तिथं गेली आणि बंद पडली.
पण ते ओरडतायत, अर्धा तास झालाय.
लिफ्टला गेली, मग परत गेल्यानंतर माहिती पडले ते अडकले लोक, मग आम्ही काढले. मी 2 मिनिटात काढलं, 2च मिनिटात.
पण नेहमीच लिफ्ट खराब होती, तुम्ही मेंटेनन्ससाठी काय केलंय का?
पब्लिक किती आहे?
पब्लिक जरी असलं तरी मेंटेनन्स करणारं कोण आहे?
पब्लिक कंटिन्यू असल्यामुळे ते बंद पडते आणि टेक्निशियन 2 मिनिटं झाले, 2च मिनिटं.
ही बिल्डिंग अतिशय सुंदर बनवलेली आहे, परंतु येथील लिफ्टचा प्रॉब्लेम हा पहिल्यापासून चालू आहे. लोक आज ही महिला गेली अर्धा तास लिफ्टमध्ये अडकली होती, ओरडत होती, परंतु इथं लक्ष द्यायला सुपरिटेंडंट कोणी नाही आहे असं चाललेलं आहे. त्यांचे हे वाद चालू आहेत.
आज आम्ही आलो इथं, आम्हाला अपंग सर्टिफिकेट पाहिजे होतं. तर आम्हाला व्हीलचेअर सुद्धा इथं मिळाली नाही, नाही का, अवेलेबल झाली नाही टायमिंगला.
किती वेळ गेला तुमचा या सगळ्या गोष्टीमध्ये?
व्हीलचेअर शोधण्यासाठी मला 1 तास गेला. आणि ते मॅडम होत्या, तो म्हणजे 3च व्हीलचेअर आहेत, बाकी दुसरीकडे कुठून अवेलेबल करून द्या आम्हाला. इथं माझ्याकडे नाही, तुम्ही पुढेही बघा, असे शब्द त्यांचे होते.
हे अरेरावीपणा चालू आहे कर्मचाऱ्यांचा देखील.
तुम्ही कुठेही शोधा.
अबा, हा माणूस याचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे, त्याच्याबरोबर त्याचे नातेवाईक देखील आहेत. अशी ही सगळी अवस्था ससूनमध्ये आहे. काय करतंय शासन आणि या ठिकाणी असणारे सुप्रिटेंडंट, तर या ठिकाणी लक्ष द्यावं अशी आम्ही top news पुणेच्या वतीने अपेक्षा करतो. आणि ह्या 2 लिफ्ट आहेत. ह्या लिफ्टपैकी A2ची ही जी लिफ्ट आहे ही आत्ताच अडकली होती, त्याचा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर आणत आहोत. अशा पद्धतीने इथं अवस्था आहे. ससून रुग्णालयाला फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं निधी येतो, परंतु व्यवस्थेचा इथं या ठिकाणी संपूर्ण अंधाधुंदी कारभार चाललेला दिसत आहे.
पेशंटबरोबर कर्मचारी पण या लिफ्टमध्ये अडकत असतील आणि याला अटेंडन्सच नसेल तर कशा पद्धतीने कारभार चालू आहे हे आपल्या लक्षात येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायक.